कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या पेण तालुक्यातून एक धक्कादायक बातमी आहे. हेटवणेवाडी येथील 4 वर्षांची चिमुकली किशोरी महालकर कालपासून बेपत्ता झाली असून तिच्या शोधासाठी मोठी मोहीम सुरू आहे. बुधवारी सकाळी किशोरी आपल्या आईसोबत गावाबाहेर शौचालयाला गेली होती. आईने तिला बाजूला उभे करताच अवघ्या 5 मिनिटात ती बेपत्ता झाली. मुलगी बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच आईने आरडाओरडा केला आणि ग्रामस्थांनी शोध सुरू केला. 200हून अधिक ग्रामस्थ आणि पोलीस प्रशासन किशोरीच्या शोधाच्या कामाला लागले. पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली CRP, QRT, श्वान पथक तसेच खोपोली बचाव पथकासह घनदाट जंगलात शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी देखील दखल घेतली आहे. या शोध मोहिमेदरम्यान जंगलात किशोरीची चप्पल आणि तिचा ड्रेस सापडलाय, ज्यामुळे गूढ अधिक वाढलंय. 24 तास उलटूनही किशोरीचा कोणताही थांगपत्ता लागलेला नाही. तिच्या पालकांसह परिसरात चिंतेचं वातावरण आहे.
ती काल 7:45ला घरातून बाहेर पडली, आजीच्या बरोबर टॉयलेट वगैरे गेली होती. तर ती त्या तिघी जणी होत्या आणि ती छोटी एक मुलगी, चौघी जणी होत्या. तर तिघी जणी जाऊन बसले आणि तिला उभी करून ठेवली होती. तर ती अचानक गायब झाली. फक्त एक वेळा माझ्या आईला हाक मारली तिने, आई तू कुठे आहे? आई बोलली की बाला थांब तिथंच मी आलो. तिथपासून आई बघायला आली तर तिथं नव्हती ती पोरगी. तिथपासून गायब झाले. कालचा आखा दिवस, आजचा आखा दिवस आम्ही शोधलं तरी पण भेटत नाही, कुठं असं कुठं नाही ती. तिचं कपडे वगैरे भेटले पण तिचा तपासच लागत नाही कुठं आहे ती.
पेण शहरापासून जवळजवळ 7 किलोमीटर असलेल्या हेटवणे डॅमजवळ एक हेटवणी वाडी रे, हेटवणे आदिवासी वाडी, तिथे काल सकाळी 8 वाजेच्या सुमारास एक 4 वर्षाची बालिका आपल्या आजीसोबत प्रातःविधीसाठी गेली होती. त्या आजीसमोर एक 5 मिनिटाच्या अंतरातच ती काल सकाळपासून अचानक बेपत्ता झालेली आहे. काल दुपारपर्यंत ग्रामस्थांनी, कारण की आदिवासी वाडीच्या पाठीमागचं जे डोंगर भाग आहे ज्या ठिकाणी गेलं होतं तसं डोंगर भाग आणि जंगल भाग आहे, सदर ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी शोध घेतला. आपल्याला पोलीस स्टेशनला 2-1 वाजता कळवलेलं आहे. 2 नंतर आपले सर्व रेस्क्यू टीम आल्यात. काल ऑपरेशन सर्चिंगला आपण सुरुवात केली होती. काल 5 वाजताच्या दरम्यान आपण डॉग स्क्वॉड बोलवले आणि कालचं जवळजवळ रात्री 10 वाजेपर्यंत आपण सर्च ऑपरेशन चालू ठेवलं. सदरची माहिती आपण आपल्या SP madam, Dalal madam, तसेच ॲडिशनल शिवतर साहेब यांना सांगितली. मग आज परत जे सर्च मोहीम, शोध मोहीम जी होती ती आज मोठ्या जोमाने तयार करून आदरणीय मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः ॲडिशनल सर शिवतरे साहेब, DSP Nalkul sir, त्यानंतर QRT team, RCP team, त्यानंतर इथले लोकल ग्रामस्थ, मावळा प्रतिष्ठानचे मंगेशभाई दळवी, इतर सर्व मिळून आता जवळपास जवळपास 200 लोक सदर या जंगलामध्ये शोध घेत आहेत सदर मुलीचा. अद्यापपर्यंत काही एक माहिती प्राप्त होत नाही. आमचा शोध चालू आहे.